नमस्कार, मी विक्रमसिंह परबत. काल ओंकार गव्हाणे हे आरोग्य खात्याच्या गलथान कारभाराविरोधात उपोषणाला बसले होते. त्यांना अधिकाऱ्यांनी येऊन लिखित आश्वासन दिलं होतं की लवकरात लवकर नालेसफाई चालू होईल, परंतु अजूनही आपण बघतोय की नालेसफाई काय चालू झालेली नाही.
नमस्कार. काल आम्ही आरोग्य विभागाच्या गलतान कारभाराविषयी जी उपोषण केलं, त्यानिमित्तानं कुर्डुवाडी शहरातले बऱ्यापैकी कचऱ्याचे ढीग असतील, कुठं अस्वच्छता असेल, ते साफ झाली. आमची प्रामुख्यानं मागणी होती की गटर नाले साफ हे करावे. त्यांनी आम्हाला त्यासाठी काही वेळ मागितला. आम्ही त्यांना 15 ऑगस्टपर्यंत वेळ देखील दिलेला आहे. पण तुम्ही बघू शकता की इथं अशा प्रकारे गटर नाले तुंबलेले आहेत. इथं लहान मुलं वावरतात, बसतात. ही एक लोकवस्ती आहे. ह्या ठिकाणी जर अशीच घाण राहिली तर आरोग्याला धोका झाल्याशिवाय राहणार नाही. मग त्यामुळं आमचं एक नगर परिषदेला सरळ एक स्पष्ट सांगणं आहे, जर 15 ऑगस्टपर्यंत सगळे नाले सफाई झाली नाही तर आम्ही हा गाळ कुर्डुवाडी नगर परिषद मुख्याधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्हाला आमच्यावर गुन्हे दाखल करायचे असतील तर तुम्ही बिनधास्त करा, कारण की जनतेसाठी गुन्हा अंगावर यायची आमची ही पहिली वेळ नाही. असंच मागच्या काही दिवसात बहेरी गटरीमुळं गाव अक्षरशः उद्ध्वस्त झालं. त्याचा आम्ही वाचा फोडायला गेलो, तिथं आमच्यावर सगळ्यांनी मिळून गुन्हा दाखल केला. कोण त्याच्यामध्ये प्रस्थापित असतील, कोण सगळ्या गोष्टी असतील, आम्हाला त्यामध्ये आतमध्ये टाकण्यात आलं. तशीच तयारी आमची अजून देखील जनतेसाठी राहणार आहे. त्याच्यामुळं आमच्या आंदोलनाला किंवा आमच्या उपोषणाला किंवा या जनतेच्या आवाजाला कुणीही हलक्यात घ्यायचं कारण नाही. त्याच्यामुळं येईल त्या 15 ऑगस्टपर्यंत जर हे सगळे नाला सफाई झाली नाही आणि गावात अजून आमचे काही प्रश्न असतील, मोकार जनावरांचे असतील किंवा अजून कुठं ढिगाऱ्याचे असतील, कचरा कोंडीचे असतील, जर नाही झालं तरी 15 ऑगस्टला आम्ही 100% नगर परिषदेमध्ये गाळ टाकणार आणि तिथंच अजून एकदा आंदोलन करणार. आणि परत कुठलाही अधिकारी आला तर त्याला त्याची गय केली जाणार नाही. फक्त आम्हाला काम पाहिजे, आम्हाला आश्वासन आता नाही पाहिजे.
हे 15 तारखेपर्यंत अल्टिमेटम ओंकार गव्हाणे यांनी दिलेलं आहे. आता बघू नगर परिषद अधिकारी याच्यावरती काय कारवाई करतात. गीतानगरमधल्या महिला आपल्यासोबत आहेत, त्यांना ह्या गटारीचा, ह्या नाल्याचा किती त्रास होतो हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
अहो, काय गटरीचे नाले कसे आहेत बघा तुम्हीच. सगळा गाळ काढलेलाच नाही, काढतच नाही. दररोजातला गाळ आम्ही स्वतः हाताने भरून टाकतो, त्यांनी येऊन भरवायला नाही, घेऊनच जात नाहीत कधीच. लेकरं आहेत आमची, गाळात खेळतात. आणि आता जे यांनी उपोषण केलं ते चांगल्यासाठी केलं, पण आणि तर काय झालेलं नाही. हां, आणि पण 15 तारखेपर्यंत जर नाही झालं तर आम्ही सगळे इथं गीताबाईच्या मायातले सगळे तिथे येऊन बसू उपोषणाला.
शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख समाधान दास आपल्यासोबत आहेत.
आमचे मित्र ओंकार गव्हाणे काल यांनी ज्या प्रकारे कुर्डूवाडीच्या बाबतीत ज्या समस्या आहेत त्या बाबतीत जे काय उपोषण केलं आहे त्याबद्दल आमचं कुर्डूवाडी शहर शिवसेनेतर्फे आमचा यांना पूर्ण पाठिंबा आहे. मला असं वाटतंय फक्त ओंकार गव्हाणे यांनीच नाही तर कुर्डूवाडीतल्या प्रत्येक नागरिकांनी माझी जबाबदारी, माझा वार्ड आहे असं समजून आपण प्रत्येकाने नगरपालिकेसमोर जे काय काल गव्हाणे यांनी केलं त्याच्यासाठी प्रत्येकाने नगरपालिकेतून प्रत्येक अधिकाऱ्याला जाब विचारायला पाहिजे. तो माझ्या घरात शेजारी असले तर आपण कोणाला अर्ज वगैरे तक्रार द्यायच्या नाहीत. काल जे ह्यांनी जे केलं त्या पद्धतीने तुम्ही नगरपालिकेत येऊन बसा, नगरपालिकेतल्या अधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये ज्या तुमच्या घरात शेजारी कचरा असेल, गाळ असेल तो घेऊन त्यांच्या कॅबिनमध्ये टाका, त्याशिवाय ह्या अधिकारी जागे होणार नाहीत. तर ह्याच्या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगतो, आम्ही ओंकार गव्हाणे यांच्या पाठीमागे तर पूर्ण गावाचाच पाठिंबा आहे त्यांना. आता तुम्ही बघितलं आज कुर्डूवाडी शहरातले जे इथं आपण गीताबाई नगरमध्ये आहे, इथल्या लोकांच्या समस्या तुम्ही जाणून घेतल्या, त्याबद्दल तुम्हाला नागरिकातून किती प्रचंड तीव्र ह्यांच्या विरोधात नाराजी आहे नगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांवर. ते नाराजगी आम्ही आता 15 तारखेपर्यंत जर नाही दूर झाली तर आम्ही अजून ओंकार गव्हाणे यांच्या पाठीशी राहून गावाचा ही जी घाण आहे ती आम्ही दूर करण्यासाठी 100% प्रयत्न करेल.